नमस्कार मित्रांनो, माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून चॅनल सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला काही ना काहीतरी कायदेशीर गोष्टी ही चांगल्या पद्धतीनं तुम्हाला ऐकायला मिळणार. त्यामुळं कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे हे व्हिडिओ तुमच्याबद्दल जास्तीत जास्त पोहोचतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. आज विषय असा आहे, जर आपली कोर्टामध्ये केस असेल तर प्रत्येक तारखेला आपण हजर पाहिजेच का, का हजर नाही राहिलं तर चालतंय? तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे आपण पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता का पहा, प्रत्येक पॉईंट आणि पॉईंट फार महत्त्वाचा असतो. ज्यावेळी मित्रांनो तुम्ही कोर्टामध्ये वादी म्हणून किंवा अर्जदार म्हणून किंवा फिर्यादी म्हणून कोर्टामध्ये केस दाखल करताय, त्यावेळी फार महत्त्वाची गोष्ट आहे की केस नंबर पडले जातात किंवा दावा नंबर पडला जातो किंवा अर्ज नंबर पडला जातो आणि प्रतिवादी असतील, विपा असतील किंवा आरोपी असतील यांना समन्स जात असतो. समन्स गेल्यानंतर फार महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही कोर्टामध्ये हजर राहिलं पाहिजे का नाही राहिलं पाहिजे. आता दिवाणी दाव्यामध्ये प्रोसेस किंवा अर्जाच्या प्रोसेसमध्ये असे होते, दावा दाखल केल्यानंतर समन्स कोर्टाकडे इश्यू झाल्यानंतर वादीला समन्स जोपर्यंत भेटत नाही आणि त्यांचं म्हणणं येत नाही तोपर्यंत कोर्टात जायची गरज नसते. आता फार महत्त्वाची गोष्ट आहे, कोर्टात जायचं की नाही जायचं. काही दिवाणी केसेस असतील किंवा तुमच्या घटस्फोटाच्या केसेस असतील, डोमेस्टिक व्हायलन्सची केस असेल किंवा अन्य केसेस असतील, तर मित्रांनो पहिली एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या काही केसेस असतील तर कोर्टानं तुम्हाला सुरुवातीला समन्स असं पाठवलेलं असतं की तुम्ही स्वतः हजर राहा कोर्टामध्ये आणि तुमचं जे काही म्हणणं असेल ते मांडा किंवा तुमच्यातर्फे एखाद्या वकिलांना तुम्ही कामामध्ये हजर करा आणि तुमचं म्हणणं मांडा. याचा अर्थ काय की तुम्ही तुमची स्वतःची केस कोर्टामध्ये चालवू शकता. तुम्हाला जर चालवता येत नसेल किंवा काही अडचणी निर्माण झालेल्या असतील किंवा तुम्हाला वकील नेमायचा असेल तर तुम्ही तुमच्यातर्फे वकील हा नेमत असताय. त्यामुळं मित्रांनो इथं पहिला फार महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्ही कोर्टामध्ये हजर असला काय किंवा नसला काय, तुमचा वकील हजर असला की तुम्ही प्रत्येक तारखेला हजर आहे असं कोर्ट समजत असतं. त्यामुळं दिवाणी दाव्यामध्ये किंवा घटस्फोटच्या किंवा पोटगीच्या किंवा तुमच्या अन्य नांदा येण्याच्या किंवा नांदाय नेण्याच्या केसेसमध्ये तुम्ही प्रत्येक तारखेला हजर राहावं असं काहीही मित्रांनो नाही आहे. त्यामुळं फार महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येक तारखेला कोर्टात हजर राहावं की नाही राहावं. तुम्ही स्पष्ट मत आहे माझं मित्रांनो, तुम्ही कोर्टाच्या ज्या काय काम चालण्याच्या स्टेजेस आहेत त्या तुम्हाला स्टेजेस समजल्या पाहिजे आणि त्या स्टेजेसला, मेन स्टेजेसला तुम्ही हजर राहणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्ही कोर्टात हजर नाही राहिला तरी चालेल. आता दिवाणी दाव्यामध्ये कोणत्या स्टेजेसला तुम्ही हजर राहणं गरजेचं आहे हे पहा मित्रांनो. पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळी तुम्ही दावा दाखल करताय, समज जातात प्रतिवादीला, आपल्याला फक्त उत्सुकता असते की काय झालं, लागू झाल्यात का नाहीत, काय झालं. म्हणून आपण काय करायचं आहे मित्रांनो, ज्या ज्यावेळी तुमचा प्रतिवादीचं म्हणणं आलं त्यानंतर पुढची स्टेज कुठली तर त्यावेळी तुम्ही हजर नाही राहिलात तरी चालेल, तुम्हाला त्याची प्रत मिळत असते प्रतिवादीचं काय म्हणणं आलं. त्यानंतर मित्रांनो मुद्दे निघतात, तुम्ही नाही हजर राहायला चालेल. मुद्द्यानंतर अफिडेविट घालायला लागतं. आता ह्या अफिडेविट ज्यावेळी तुमचं घालावं लागतं त्यावेळी तुम्ही स्वतः कोर्टासमोर हजर असणं अफिडेविट करून गरजेचं आहे. ही पहिली स्टेज की तुम्ही हजर राहायला लागतं कोर्टात. त्यानंतर समजा ज्यावेळी तुमचा क्रॉस घेत असतील आणि प्रतिवादीचा वकील किंवा प्रतिवादी हजर असतील आणि तुम्ही क्रॉसला जर नाही हजर राहिला तर तुमच्या विरोधात नो क्रॉस होऊ शकतो. त्यामुळं तुम्ही क्रॉसला हे हजर राहावंच लागतं. समजा प्रतिवादीनं काही म्हणणं दिलेलं नसेल आणि नो क्रॉस करायचा असेल किंवा नो से करायचा असेल तर अशा वेळी मित्रांनो तुम्ही कोर्टामध्ये हजर असणं गरजेचं आहे. समजा युक्तिवाद असेल, तुम्ही हजर राहणं मित्रांनो गरजेचं आहे. ह्या अशा काही दिवाणी स्टेजेस आहेत तिथं ह्या गरजेच्या वेळी तुम्ही मेहरबान कोर्टात हजर राहणं गरजेचं आहे, अन्यथा राहायची गरज नाही. आता डोमेस्टिक व्हायलन्स केसमध्ये, नांदा येण्याच्या केसमध्ये, घटस्फोटच्या केसमध्ये अशाच पद्धतीनं ज्यावेळी तुम्ही अर्ज दाखल करताय, समजा घटस्फोटचा तुम्ही कोर्टामध्ये अर्ज दाखल केला आहे आणि विपचं तुमच्या म्हणजे तुम्ही पती असाल तर पत्नीचं म्हणणं आलेलं नसेल तर अशा वेळी नो क्रॉस करायच्या वेळी तुम्ही कोर्टामध्ये हजर असणं गरजेचं आहे. किंवा पत्नीनं दाखल घटस्फोट जी केलेला असेल आणि पत म्हणणं दिलेलं नसेल आणि नो क्रॉस वेळ असेल तर नो क्रॉसचा त्यावेळी तुम्ही हजर आहे गरजेचं आहे. समजा नोटीस लागूच झाली नाही किंवा लागू करून घेतली नाही, हजर झाली नाही तर त्यावेळीसुद्धा नो क्रॉसचे आदेश होतो, त्यावेळी तुम्ही हजर राहणं असणं गरजेचं आहे. म्हणजे मेन महत्त्वाचं यात लक्षात तुमच्या आलं पाहिजे, ज्यावेळी ॲफिडेविट घातलं जातं, नो क्रॉसची एखादी ऑर्डर होते किंवा आर्ग्युमेंट असतं किंवा अंतिम आदेश असतो, अशा वेळी तुम्ही मित्रांनो हजर राहणं गरजेचं आहे. आता क्रिमिनल केसेसमध्ये 70 ते 80% फक्त हजर राहावं लागत असतं, अन्यथा.
इतर वेळी तुम्ही तुमचा कोर्टामधला स्वभाव कसा आहे, तुम्ही जजसमोर गेल्यानंतर तुमचं वागणूक कशी आहे, जर तुम्ही जजना समजलं असेल की ही व्यक्ती चांगली आहे, हा वादी चांगला आहे, हा प्रतिवादी चांगला आहे किंवा हा आरोपी चांगला आहे, त्यावेळी तुम्हाला माफीनामा करून तुम्हाला सूट देण्यात येत असते. त्यामुळं प्रत्येक तारखेला जावंच असं काहीही मित्रांनो गरज नाही त्यामध्ये. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्यावेळी आपलं काम वकील साहेब आपले पाहत असतात आणि ते प्रामाणिकपणे जर तुमचं तुम्ही हजर न राहता जर काम पाहत असतील तर तुम्हाला कोर्टामध्ये जायची कोणत्याही प्रकारची गरज नाही. परंतु मित्रांनो, माझं तुम्हाला असं सांगणं असेल, ही झालं कायदेशीर प्रोसिजर की तुम्ही कोर्टाला जर तुमची केस असेल तुमची कोर्टामध्ये, तुम्ही हजर राहायचं की नाही राहायचं हा प्रश्न कायदेशीर दृष्टिकोनातून आपण आता पाहिला. पण मित्रांनो, माझं सांगणं तुम्हाला असेल, कायद्याच्या दृष्टिकोनातून जरी तुम्ही हजर नाही राहिला तरी चालेल. काही गोष्टींनी काही ठिकाणी हजर तुम्ही राहणं हे मी सांगितल्या पद्धतीने गरजेचं आहे. परंतु मित्रांनो, केस तुमची असते, तुम्हाला घटस्फोट पाहिजे असतो, तुम्हाला डोमेस्टिक व्हायलन्सचा त्रास झालेला असतो, दावा मिळकत तुमची असते, तुम्ही वादी म्हणून केस दाखल केलेले असते. माझं स्पष्ट मत आहे, तुम्हाला हजर राहायचं नसेल तर राहावा, परंतु तुम्हाला जर तुमची केस लवकरात लवकर जर निकाल पाहिजे असेल तर प्रत्येक तारखेला तुम्ही हजर असणं का गरजेचं आहे? कोर्टामध्ये काय चाललंय, आपलं काम कोणतं आहे, आपला पुढचे पुरावे कोणते द्यायचे आहेत, आपण त्यासाठी कुठली तयार केली पाहिजे. एखादा शासकीय कागद पाहिजे असेल तर आपण अर्ज दिला तर शासकीय कागद करण्यासाठी 6-6 महिने, वर्ष वर्ष, 2-2 वर्षे जात असतात. त्याचबरोबर कोर्टामध्ये तुमचे वकील हजर राहतात का नाहीत, तुम्ही हजर राहताय का नाही, अशा पद्धतीनं संपूर्ण गोष्टीवर जर तुम्ही लक्ष ठेवलंसा तरच तुमची केस लवकरात लवकर निपटारा होत असते किंवा तुम्ही हजर राहून तारीख जवळच्या जवळच्या तारखा जेवढ्या घेता येईल तेवढं तुम्ही घेणं गरजेचं आहे. तुम्ही हजर राहिल्यामुळं तुमची आणि न्यायाधीशांची तोंड ओळख होते, तुमचं वागणूक बघितलं जातं, तुम्ही हावभाव कोर्टातले बघितलं जातात, तुमचा प्रामाणिकपणा केसमधला वरून न्यायाधीश साहेब चेक करत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही जर उतरला चांगल्या पद्धतीनं, ह्याचा परिणाम मित्रांनो केसवर होत असतो. आणि तुम्ही जाऊन कोर्टामध्ये एक शांतताप्रिय व्यक्ती म्हणून दाद मागण्यासाठी, न्याय मागण्यासाठी गेलेला असता, तुमच्या चेहऱ्यावरून तुमच्या बॉडी लँग्वेजवरून करत असतं की बाबा ह्या व्यक्तीला लवकरात लवकर न्याय द्यावा लागत आहे. मित्रांनो, माझ्या केसेसमध्ये काही पक्षकारांना मी सूचना दिलेल्या असतात की शांत माणसागतीने बसायचं. तुमचा स्वभाव कितीही वांड असू दे, काही असू देत, कोर्टात आल्यानंतर कोर्टाला नमस्कार करणे, कोर्टाच्या ज्यावेळी आत तुम्ही बसताय त्यावेळी धरून एखाद्या माणसाला आणल्या त्यांनी शांत बसणे. आपण न्याय मागण्यासाठी आलो, आपण काय भांडण केलेलं नाही, भांडण करण्यासाठी नाही किंवा राग करण्यासाठी, मारामारी, दंगा करण्यासाठी आलो नाही. तर एक प्रामाणिकपणे तुम्ही सत्यवान आहात, प्रामाणिक आहात, कोर्टामध्ये शांत बसा. आजूबाजूला जे काही प्रकार चालू आहे, न्यायदानाची प्रक्रिया चालू असते कोर्टामध्ये, तुम्ही शांत बसा, तुमची भूमिका मांडा, तुम्हाला विचार मांडण्याचे अधिकार आहेत. ज्यावेळी तुमची वेळ येईल, तारीखची टायमिंग येईल, कोर्ट ज्यावेळी तुम्हाला पुकारेल त्यावेळी एक प्रामाणिक व्यक्ती, शांत व्यक्ती, समाधानी व्यक्ती म्हणून कोर्टासमोर उभा राहा. तुमच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, तुम्ही का दावा दाखल केला आहे, तुमचं जे गाऱ्हाणं आहे ते कोर्टासमोर तुम्ही प्रामाणिकपणे मांडा आणि एक शांतता प्रेरणा कोर्टाचं जे काही म्हणणं आहे ते प्रामाणिकपणे ते ऐकून घ्या आणि पुन्हा काय त्यांना सांगायचं असेल तर त्या दोन गोष्टी सांगा. तुमची तारीख सांगा त्यांना की साहेब, असं असं मला जरा तारीख लवकर पाहिजे, मग केस असं जर पुढे गेली तर नुकसान होण्याची शक्यता आहे. हे तुमचं वकील सांगत असतात, तरीसुद्धा तुम्हाला सांगण्याचा अधिकार आहे. अशा पद्धतीनं कोर्टाचं जास्तीत जास्त चांगलं मत तुमच्याकडं वळलं पाहिजे. त्यासाठी प्रत्येक तारखेला तुम्ही हजर असणं गरजेचं आहे. हे माझं वैयक्तिक सांगणं आहे. हे काय कोर्टामध्ये कुठं असं सांगितलेलं नाही की प्रत्येक तारखेला तुम्ही हजरच राहिलं पाहिजे. का मी सांगायला लागलो आहे? कारण मित्रांनो, केस तुम्ही दाखल केलेल्या असत्या, त्यामध्ये केस जर तुमच्या विरोधात निकाल आला तर मानसिक, आर्थिक, शारीरिक त्रास तुम्हाला होणार असतो. त्यामुळं आपण जे दावा दाखल कोणताही केलेला असेल, मग अर्ज दाखल केला असेल किंवा फौजदारी केस असेल, केस आपली असते ती लवकरात लवकर त्याचं काम करून घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं आपण एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला जर आपण बिल्डिंग बांधण्यासाठी दिलेलं असतील, पैसे उचलले नाही तुझं तू बांध, तर त्यामध्ये त्रुटी राहण्याच्या शक्यता असतात. त्यामुळे तुमची केस चालत असताना तुम्ही स्वतः हजर असणं का गरजेचं आहे? कोणत्याही प्रकारच्या त्रुटी राहता कामा नये. कागद व्यवस्थित गेली पाहिजेत, पुरावे व्यवस्थित गेले पाहिजे, माहिती व्यवस्थित गेली पाहिजे, आर्ग्युमेंट व्यवस्थित झाले पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी ह्याला कारणीभूत असतात. त्यामुळं मित्रांनो, तुम्ही कोर्टामध्ये काही तारखेना हजर नसला तरी चालेल, महत्त्वाच्या तारखेना हजर राहणं गरजेचं आहे. ही कायदेशीर बाजू जरी झाली असेल तर माझं स्पष्ट सांगणं आहे मित्रांनो, कुणी किती जरी कायद्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही तारखेला येऊ नका म्हटला, केस तुमची आहे, त्रास तुम्हाला आहे, मानसिक त्रास आहे, आर्थिक त्रास आहे, फॅमिली डिस्टर्ब होत असत्या, आपलं निम्मं आयुष्य कोर्टामध्ये जायचं असतं. लवकरात लवकर लवकर तारखा घेऊन लवकरात लवकर आपला केसचा निकाल लागावा यासाठी मित्रांनो तुम्ही स्वतः प्रत्येक तारखेला हजर असणं गरजेचं आहे आणि जे काही स्टेजेस असतील त्याच्यावर लक्ष ठेवणंसुद्धा गरजेचं आहे. आणि माझे असेच व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा एकदा माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.